आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब गरजू लोकांना नेत्रदान शिबिर आम्ही विठ्ठल मंदिरात घेतले. त्या नेत्रदान शिबिरात मोतीबिंदूचं मोफत ऑपरेशन किंवा अनेक काही त्यांचे डोळ्याची काही तपासणी असतील किंवा पडदा वगैरे आला असेल, त्याच्या मोफत तपासणीसाठी त्या लायन्स क्लबच्या आमच्या माध्यमातून गरजू लोकांना आम्ही व्यवस्था केली. अनेक लोकांचा प्रतिसाद मिळाला आणि अनेक काही त्या कार्यक्रमाला ऑपरेशन वगैरे सगळं मोफत असून आणि कार्यक्रमाला राजेंद्र कारसवा, माजी नगरसेवक दिनेश बिराजदार, राजाभाऊ काकडे, आमचे प्रशांत धुम्मा किंवा अनेक मान्यवर उपस्थित होते आणि खेळीमेळीच्या वातावरण अनेक लोकांचा प्रतिसाद मिळाला. हेच आम्हाला आनंदाची बाब आहे.
Lions Club Solapur president Nanda Lahoti. आज मुख्यमंत्री देवेंद्र फड फडणवीस यांच्या वाढदिवसांनी वाढदिवसानिमित्त आज आम्ही नेत्र तपासणी ठेवलेली आहे. पण मी आज खूप आनंदित आहे का की आज ही माझी नेत्र तपासणी विठ्ठल रुक्माईच्या देव्हाऱ्यात मंदिरात चालू झालेली आहे आणि मला खूप त्याबद्दल आनंद आहे.
मंदिरात
आम्ही लायन्स क्लबवाले असेच प्रत्येक ठिकाणी आम्ही नेत्र तपासणी करतो आणि त्यांच्या शस्त्रक्रिया करून लायन्स
लायन्स क्लबच्या माध्यमातून
लायन्स क्लबच्या माध्यमातून आम्ही हा अनेक उपक्रम करत आहे.
अनेक गोरगरीब.
त्याबद्दल मी धन्यवाद.
पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार. आज आम्ही लायन्स क्लब ऑफ सोलापूरच्या वतीने श्री जुने विठ्ठल मंदिर येथे लायन्स क्लबच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोफत नेत्र शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिरासाठी आमचे मित्र, या संस्थेचे विठ्ठल मंदिराचे सदस्य आदरणीय अनंतराव जोशी, तसेच लायन्स क्लबच्या अध्यक्षा लायन नंदाताई लाहोटी आणि माजी अध्यक्ष लायन गोविंद लाहोटी, तसेच या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित होते ते आमचे मा प्रांताचे प्रथम उपप्रांतपाल लायन एम जे एफ राजेंद्रभाई शहा कासवा यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन यथोचित झालं आणि त्यानंतर या कार्यक्रमासाठी जवळजवळ जवळपास दीडशे लोकांनी नेत्र तपासणीचा लाभ घेण्यासाठी नोंदणी केलेली आहे. आणखी ही गर्दी वाढत आहे. ही ही नेत्र तपासणी सकाळी अकरा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांची नेत्र तपासणी केली जाईल आणि गोरगरिबांना याचा लाभ मिळेल अशी ग्वाही देत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.